अहमदपूर येथील ॲडव्होकेट सुनिल केंद्रे यांच्या जीवन जगण्यासाठी पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात विलास बडे यांनी संवाद साधताना माणसाचे जीवन खरंच जीवन जगणं आहे का, का माणूस धावतो आहे आणि या धावण्यात खऱ्या जीवनापासून तो मुकत चालला आहे का? जीवनाचा आनंद घेताना त्याच्याजवळ वेळ का नाही? जग डिजिटल झालं असताना माणसाजवळ वेळ का नाही? या कवितेतून मार्मिक संवाद साधला आहे विलास बडे यांनी. तो DDM न्यूजच्या दर्शकांसाठी आम्ही जशाचा तसा प्रसारित करत आहोत, पहा.
ही माझी मायभूमी आहे, तुम्हाला माहित असेलच. आमचं घर वर असायचं, म्हणजे आजही आहे वर भाग्यनगरमध्ये. इथूनच शाळेचा आणि सगळा प्रवास झाला. पण लहानपणी सांगितलं होते, काही झालं तरी कोर्टाची पायरी चढायची नाही. 40व्या वर्षी पहिल्यांदा कोर्टात आलोय आज. हा शहाण्या तो शहाणपणा 40 वर्ष ठेवला, पण ह्या कवी माणसाने आज कोर्टाची पायरी चढायला लावली. आणि टीव्हीच्या माध्यमातून बोलताना गेली 19 वर्ष जेव्हा पत्रकारिता करतो तेव्हा एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून ते अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग करताना 19 वर्षात एकही केस अंगावर घेतली नाही किंवा कधी आपली जीभ कुणाला त्रास देईल, कुणाचं मन दुखावे अशा पद्धतीनं ती वागली नाही. त्यामुळे त्याही अर्थानं कधी कोर्टाची पायरी चढावी लागली नाही. लहानपणापासून खाकी वर्दीचा आणि काळ्या कोटाची जाम भीती वाटायची, पण जेव्हा घरात पोलीस आणि भाऊ वकील झाले तेव्हा मात्र ही भीती काहीशी मनातली गेली. पण जाधव साहेब, तुम्ही म्हणाला तसं पहिल्यांदाच असं झालं, म्हणजे काळ्या कोटातली माणसं खूप लोकांना परसेप्शन आहे बरं, ते परसेप्शन केंद्रे साहेबांनी तोडलं, वृक्ष असतात असं वाटतं त्यांना. फक्त कायद्याचे ज्ञानी माणसं असतात, पण ती किती संवेदनशील असतात या पानापानावर ते लिहिलेलं आहे. या कवितेच्या माध्यमातून ज्या मला कमी वेळात चाळायला कविता मिळाल्या, केंद्रे साहेब, मला तुमच्यात एक बंडखोर दिसतोय. ह्या कविता एका वकिलाच्या नाहीयेत, एका संवेदनशील माणसाच्या नाहीयेत. इथल्या समाज व्यवस्थेमध्ये सामान्य माणूस कसा भरडला जातोय, पिचला जातोय, त्याच्यावर कसा अन्याय होतोय आणि त्या सामान्य माणसाच्या भावनेला वाट करून देण्याची कविता तुमची आहे. मग ती वेदना आपल्या मराठवाड्याची असेल, ती वेदना गरिबीची असेल. आणि मी एक तुमची कविता मराठवाड्यावर त्यांनी लिहिलेलं आहे आणि मराठवाडा आपलं काळीज आहे. तर मराठवाडा सतत दुष्काळवाडा, मी बडा की तो बडा, गावोगावी उघडतो राजकीय किडा, एकमेकाला खाली ओढा, देत राहा सतत पीडा, एकमेकांच्या उत्साहात संपवण्याचा विडा, हा जग मराठवाडा घरोघरी दुश्मनी, मनात हमेशा रजाकार खडा, विकासाला गाडा, जिथं तिथं स्वार्थाचा पाडा, विकासाच्या नावावर पडत असतो रजाकारी विचाराचा सडा, हाच आमचा मराठवाडा. मराठवाड्याच्या माणसाच्या मनातली जी अस्वस्थता आहे ना, की आपली माणसं आपल्या माणसांना खेचण्याचं काम करतात, ही अस्वस्थता या कवितेच्या माध्यमातून तुम्ही मांडताय, गरिबी मांडताय आणि गरिबीची झळ सुद्धा मांडताय, गाव मांडताय, गावातलं बालपण मांडताय, गोधडी मांडताय. हे सगळं मांडत असताना एक तुमच्यातलं संवेदनशील मन सांगताय की जगावं कसं. खर तर संयोजकांनी मला सांगितलं की बोलण्यासाठी कुठली मर्यादा नाहीये, कितीही वेळ बोला. पण खरं तर सांगतो, जेव्हा मला आमच्या महेशरावांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा एक कार्यक्रम आहे, सध्या बडे मुद्दे कार्यक्रमामुळे मला फार कुठं जाणं होत नाही, एकच दिवस मिळतो आणि घरी कविता करत बसावं लागतं मला तो एक दिवस. आता तुम्ही कधी केले एवढी सगळ्या कविता मला माहित नाही, कारण कविता करण्यासाठी वेळ लागतो आणि माणसाला अंतर्मुख होण्यासाठी वेळ महत्वाचा आहे, चिंतन करणं खूप महत्वाचं आहे आणि आज आपल्याकडे वेळ नाहीये. खरं तर आपण सगळे विधिज्ञ आहात, विद्वान आहात, खूप सिनियर आहात. मी जगण्याचं तुम्हाला मोल काय सांगावं आणि जगणं काय सांगावं, मी अशाच एका कवितेची एक कवीची एक कविता ऐकवतो आणि ती ऐकवली, मला वाटतं त्याच्यानंतर पुढे काही ऐकावं आणि मी काही बोलावं याची काही आवश्यकता नाहीये. त्या कवितेतच जगण्याचा सगळा सार आहे. एका कवितेच्या कविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याला एक कविता समर्पित करतो आणि माझ्या या वाणीला विराम देतो, कारण आज तुमच्या सगळ्यांच्या पुढे फार बोलणं योग्य नाही, कारण तुम्ही सगळे पुराव्यानं बोलणारी माणसं आणि अतिशय मोजकं बोलणारी माणसं आहेत. पत्रकाराला जरा जास्त बोलायची सवय असते, पण माझ्या त्या सवयीला मुरड घालून मी आपल्या सगळ्यांच्या समोर कविता सादर करतो. कविता आहे वेळ नाही का. 12 तासाचा प्रवास 4 तासांवर आला. 12 तासांचा प्रवास 4 तासांवर आला, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 12 माणसांचं कुटुंब 2 माणसांवर आलं, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 4 आठवड्यांनी एखाद्याला दिला गेलेला निरोप 4 सेकंदात मिळतो.
पत्र पाठवायचो आपण, 4 आठवडे लागायचे. आज 4 सेकंदात समोरच्याला मेसेज मिळतो, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. कधी काळी दूरच्या आपल्या नातेवाईकाचा, मित्राचा चेहरा पाहण्यासाठी आपल्याला 6-6 महिने लागायचे. आता 1 सेकंद लागतो. व्हिडिओ कॉल केला की त्याचा चेहरा आपल्याच्या समोर असतो, तरी माणूस म्हणतो काय करू, वेळ नाही. घरात वर खाली करायला आता पायऱ्या राहिल्या नाही. जिन्यापेक्षा माणूस लिफ्टनं जातोय. वेळ किती वाचला बघा, श्रम किती वाचलं बघा, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. आपण सगळे, तुम्ही तर आयुष्यभर रांगेत, बँकेच्या रांगेत, लाईट बिलाच्या कुठल्या कुठल्या रांगेत आपण तासन तास थांबलो. आज एका क्लिकवर बँकेचे व्यवहार होतात, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. एकेकाळी आपल्या सगळ्यांच्या आरोग्य तपासण्या व्हायच्या. तपासणी झाल्यानंतर 8 दिवसांनी कळायचं त्याला काय झालंय, तो माणसाचं तिसरंच काही होऊन जायचं. आज आपण हॉस्पिटलमधून बाहेर येईपर्यंत, डॉक्टरपर्यंत त्या तपासण्याचे रिपोर्ट पोहोचलेले असतात, तरी माणूस म्हणतो वेळ नाही. हातात ऍक्टिव्हा आहे, एका हाताने हँडल धरलंय, एका हाताने मोबाईलवर बोलतोय. असं का म्हटलं तर माणूस म्हणतो वेळ नाही. ट्रॅफिक जाम झालं, सगळ्या गाड्या आणल्या, माणूस तिसरी एक लेन तयार करतो. ट्रॅफिक हवालदारांना अडवलं तर माणूस म्हणतो वेळ नाही, म्हणून तो घाई तेवढा चाललाय. वेळ नाहीये. पुस्तक वाचायला वेळ नाहीये, आई वडिलांना फोन करायला वेळ नाहीये, तुम्ही म्हणालात तसं निसर्गात रमायला वेळ नाहीये. पण आमच्यासाठी वेळ आहे. IPL साठी वेळ आहे, नेटफ्लिक्स साठी वेळ आहे, सटरफटर रील पाहण्यासाठी तासन तास वेळ आहे. राजकारणावर चर्चा झाडायला तर आमच्याकडे वेळच वेळ आहे. फक्त वेळ नाहीये तो स्वतःसाठी नाहीये. जग सोपं झालं, गती वाढली, तंत्रज्ञान जवळ आलं, अंतर संपली, सोयी वाढल्या, संधी वाढल्या, पण माणूस म्हणतो वेळ नाही. आणि स्वतःपासून कितीतरी दूर गेला हा माणूस. शांत बसून स्वतःशी बोलायला, स्वतःला समजून घ्यायला, स्वतःची काळजी घ्यायला, स्वतःला कधीतरी प्रश्न विचारायला, तू कसा आहेस हे म्हणायला सुद्धा आमच्याकडे वेळ नाही. ग्रंथांचं वाचन करायला वेळ नाही, चिंतन करायला वेळ नाही, मनन करायला वेळ नाही, मंदिरात जायला वेळ नाही, भगवंताचं नामस्मरण करायला वेळ नाही. आणि मग एक दिवस वेळ निघून जाते, एक एक दिवस निघून जातो, क्षण क्षण निघून जातो, वर्ष जातात, केस पांढरे होतात आणि खरोखरच शेवटच्या क्षणी आपण येऊन थांबतो तेव्हा कळतं खरंच आता वेळ नाही.
पण एक सांगतो, वेळ नाही असं म्हणत आपण सगळेजण आपलं जगणं विसरलो. वेळ नाही असं म्हणत आपण सगळेजण आपलं जगणं विसरलो. म्हणून आजच ठरवायला हवं, स्वतःसाठी थोडा वेळ राखून ठेवूया, नात्यांसाठी थोडा वेळ राखून ठेवूया, मनासाठी, शांतीसाठी, आपल्यासाठी, आयुष्याच्या गाभ्यासाठी थोडा वेळ जपून ठेवूया. कारण जे सांगितलं आता एवढं सगळं, वेळ नाही हे सत्य नाही, वेळ नाही हे सत्य नाही, वेळ नाही हे फक्त आपण दिलेलं कारण आहे आणि ते कारण देऊ नये. जगणं आपण विसरलो. वेळ नाही एका शब्दामध्ये वेळ द्यायला हवा आपण स्वतःला जगण्यासाठी आणि आपल्यातल्या आपलेपणा. त्यामुळे हे जगणं आज माणसाचं हातातून निसटून चाललंय. इथं सगळे सिनियर माणसं आहेत, तुम्ही सगळ्या माणसांनी आयुष्याचे कितीतरी क्षण मर मर ह्या सगळ्यासाठी केला असेल, मुलांसाठी केला असेल, बायकोसाठी, संसारासाठी, नातेवाईकांसाठी. पण घरातलं जे झाड असतं ते झाड एका बियापासून वटवृक्षापर्यंत कितीतरी माणसांना सावली देत राहतं, पण ते स्वतः मात्र उन्हात असतं. कायम एक गोष्ट लक्षात आपल्याला माहिती आहे, तुम्ही सगळे सिनियर आहेत म्हणून सांगतो, घरावरची पत्रे आहेत सगळे, तुम्ही सगळी माणसं घरावरची तुम्ही सगळी माणसं पत्रे आहेत. सगळ्यांच्या डोक्यावरती तुम्ही छत देता, ऊन, वारा, पाऊस कितीतरी सगळं झेलत असतात, सगळं सगळं झेलून तसेच उभे असतात. घरातली माणसं म्हणतात खूपच वाजतंय होय, घरातली माणसं म्हणतात खूपच वाजतात होय, पण पत्र्यांनाच माहित आहे काय भोगायला लागतं. उभं छप्पर देत असताना, डोक्यावर सावली देत असताना, पावसापासून घरातल्या माणसांना वाचवताना, लोकांना, घरातल्या माणसांना, आपल्या माणसांना आपलं वाजणं दिसतं, आपलं वाजणं दिसतं, पण आपण जे भोगलं ते दिसत नाही. पण हे सगळं करत असताना, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना सगळ्यांचा शेवट सारखा आहे. गरीबातल्या गरीबाचा सुद्धा, श्रीमंतातल्या श्रीमंताचा सुद्धा, सगळ्यांचा शेवट सारखा आहे. जगावर अधिराज्य गाजवणारा सिकंदर सुद्धा रिकाम्या हाताने गेला. आम्ही काही साम्राज्य घेऊन जाणार नाहीये, आम्ही सगळे त्याच क्षणाने जाणार आहोत. माणसं बघा, आपल्यातला कुणीतरी अकाली गेला की त्या क्षणाला फक्त आपल्याला वाटतं किती माणसाचं आयुष्य अनिश्चित आहे. थोडीशी चुटपुट लागते, क्षणभर विचार करतो, पुन्हा संसाराच्या गाड्यात आपण चाकाला बांधले जातो, पुन्हा धावत राहतो, धावत राहतो, थांबायचं आम्हाला काही कळत नाहीये. आता तुमच्या सगळ्या सिनियर माणसांच्या समोर मी हे जगण्याचं तत्वज्ञान सांगावं इतका हे नाही, पण गेल्या काही वर्षांमध्ये मी या माझ्या रील्स तुम्ही पाहत असाल, या सगळ्याचा जेव्हा अभ्यास करत गेलो, मी कुठलीही गोष्ट जी जगत नाही ती सांगतच नाही. आज या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी माणसांच्या व्हॉट्सअप स्टेटसवरचं जे रील आहे ते रील बनवण्याचं एकमेव कारण आहे, आपल्या बोलण्यामुळे कुणाच्या आयुष्यात 1% जरी पॉझिटिव्हिटी आली आणि त्याला आधार मिळाला तर आपल्या जगण्याचं ते सार्थक आहे, आपल्या ह्या वाणीचं ते सार्थक आहे, आपल्या त्या आवाजाचं सार्थक आहे. ते करून तरी जावं. आज या महाराष्ट्रामध्ये शेतकरी प्रचंड मोठ्या संकटात आहे, त्याला धीर देत असताना त्याला जगणं सांगणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी निश्चितपणे आहे. आणि या जगण्याच्या सगळ्या सोहळ्यामध्ये आपल्या आयुष्याचा झालेला उन्हाळा आपण कुठेतरी थांबवणं सुद्धा गरजेचं आहे. कारण आयुष्याचा अर्थ जर आम्हाला कळला नाही, जगातल्या सगळ्या गोष्टी बघा, माणसाला ही गोष्ट किती पक्की माहिती आहे, माणसाला प्रत्येकाला ही गोष्ट पक्की माहिती आहे, परमनंट इथं कोणीच नाही, परमनंट इथं कुणीच नाहीये, तरी माणूस अहंकार घेऊन जगतो, राग, लोभ, मत्सर सगळं सगळं घेऊन जगतो, परमनंट नाहीये. विचार करा, या माणसाला जर कळलं असतं की आपण अमर आहोत, आपण अमर आहोत हे जर माणसाला कळलं असतं तर माणूस काय वागला असता. इथून आपण सगळेजण एक दिवस रिकाम्या हाताने निघून जाणार आहोत. मागे काय चार अश्रू, कधीतरी काढली चांगली आठवण, चांगलं काम केलं तर आठवण, याच्या पलीकडे ज्या देहाला आपण एवढं पावडर लावलं, या देहाला जेवढ्या क्रीम लावल्या, या देहाचे आपण कितीतरी लाड केले असतील, हे सगळं राख होणार आहे. उद्याचं कुणालाच माहित नाही, जे आहे ते आज आहे. आज मी माणूस म्हणून जगावं, माझ्या असण्यानं दुसऱ्याच्या आयुष्यात काहीतरी फरक पडावा, गेल्यानंतर माणसाने म्हणावं या पृथ्वी तलावरती एक जीव म्हणून जन्माला येणं, माणूस म्हणून जन्माला येणं खूप मोठा फरक आहे. माणूस म्हणून जन्माला यायला किती जन्माचं आपलं भाग्य असेल माहित नाही. पुन्हा इथं कुणी आलेला कुणी दिसत नाही, कुणी मला अजून भेटला नाही, मी इथं आलो होतो पुन्हा आलोय म्हणायला. आपण आलोय, रिटर्न तिकीट कुणालाच नाही, एकदाच तिकीट आहे. या प्रवासाचं मोल आपण जगलं पाहिजे, या प्रवासाचं मोल आपण जाणलं पाहिजे आणि त्याप्रमाणे माणसाच्या आयुष्याचं मोल महत्व आपण ओळखून जर जगलो ना, तर माणसाच्या आयुष्यासारखा सोहळा जगात कुठलाच नाहीये. पद येतील, पद जातील, स्तुती, टीका, सगळं सगळं आयुष्यात येईल. फुलं येतील, दगड येतील, सगळे येईल. पण हे सगळं झेलत असताना, स्वीकारत असताना आपण आयुष्याचा सोहळा करायला विसरलो नाही पाहिजे. शेतकरी काल मला बांधावर जाताना म्हणाले, 1 लाख रुपये मेल्यानंतर आमच्या दारावर येऊन देतात, जगण्यासाठी आम्हाला कोणी काही देत नाही. आज सरकारला सुद्धा हे सांगणं गरजेचं आहे, मेल्यानंतरचे सोहळे गोडजेवणाचे काय करायचे? सोहळा तर आयुष्याचा जन्मतः झाला पाहिजे. जन्मल्यापासून मरेपर्यंतचं जीवन म्हणजे सोहळा आहे आणि हा सोहळा आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे साजरा करायला हवा आणि आपल्या जगण्यानं या पृथ्वी तलावरती कणामध्ये तरी फरक पडला पाहिजे, हे बघितलं पाहिजे. आधी तालुका, जिल्हा, राज्य, देश, खंड, अंतराळ, पृथ्वी, अंतराळ आणि त्याच्यानंतर सूर्यमाला, आकाशगंगा, या सगळ्यात तिथून उभं राहून बघा आपण किती छोटे आहोत. कधी विमानात बसला, उड्डाण करताना ते विमान जेव्हा वर जातं तेव्हा फक्त खाली माणसं कुठे दिसतात का बघा. एवढूसा सुद्धा अस्तित्व ह्या ब्रह्मांडात माणसाचं नाहीये, पण त्याचा इगो ब्रह्मांडा एवढा आहे. तर माणसाला हे कळत नाहीये. ज्याला कळलं ना त्याला आयुष्याचा खरा अर्थ कळला. एवढं सुंदर आयुष्य आपल्याला दिलेलं आहे, ते सुंदर जगूया. त्याचा पुन्हा एकदा तुमच्या शब्दात सांगतो की तुम्ही शब्दांनी जो तुमच्या आयुष्याचा जगण्याचा सोहळा केला ना, तो जर आम्हाला कळाला तर काळा कोट सुद्धा वृक्ष होणार नाही. त्याच्या सुद्धा जी संवेदना आहे त्या संवेदना जाग्या ठेवत राहून माणूस म्हणून आपल्या जगण्याचं एक गाणं करूया, कविता करूया आणि ही कविता उद्या कुणीतरी गुणगुणली पाहिजे, कुणाच्या तरी काळजाला चटका लावून गेली पाहिजे. आयुष्यातली आपल्या आयुष्याची ती कविता कुणाला तरी प्रेरणा देऊन गेली पाहिजे, कुणाच्या तरी आयुष्यात उभं राहण्यासाठी आधार देऊन गेली पाहिजे. अशी कविता केली तर ती जगण्याची कविता आहे आणि ती कविता आपण सगळे करूया. आयुष्याची कविता, आयुष्याची गाथा मागे सोडून जाऊया, जगण्याची कविता जगून जाऊया. एवढं थांबतो. मला इथं बोलवलं, मायभूमीत मला येण्याची संधी मिळाली आणि आपण सगळ्यांनी इतकं प्रेमानं बोलवलं, तुमच्या सगळ्यांच्या समोर व्यक्त होत आलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. लिहिते राहा, कारण लिहायला सुद्धा हे वरदान आहे. सुचणं आणि पुन्हा लिहिणं हा वरदान आहे, त्यात बैठक असणं हे वरदान आहे. कवींचा आणि सध्या गायकांचा सुळसुळाट झालेला आहे, पण तुमच्यासारख्या कवीमुळे कुणाला तरी प्रेरणा मिळालेली आहे, कुणाला तरी आपलं दुखणं हे आपलं दुखणं आहे त्याची भावना तुम्ही मांडताय. त्यामुळे तुमच्या कवितेला सुद्धा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.